वेदगंगा नदीमध्ये बुडालेल्या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात NDRFला तब्बल 40 तासानंतर यश.
निपाणी तालुक्यातील कारदगा येथील दूधगंगा नदीमध्ये शुक्रवारी रात्री मंडळाच्या गणपती विसर्जनासाठी गेलेला भोज गावातील युवक पाय घसरून धरणावरून पडल्यामुळे बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. शनिवारी सकाळपासून पोलीस यंत्रणेसह NDRFची टीम घटनास्थळी दाखल होऊन शोधकार्यास सुरुवात करण्यात आली होती. पहिल्या दिवशी तरुणाचा शोध लागल्या नसल्याने NDRFने रविवारी सकाळपासून परत शोधकार्य सुरू केले. या दिवशी सायंकाळी 4च्या सुमारास धरणापासून काही अंतरावर खोल पाण्यामध्ये तरुणाचा मृतदेहाचा शोध लागला आणि मृतदेह बाहेर काढण्यास NDRFच्या टीमला यश मिळाले.
दरम्यान नातेवाईकांकडून मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. तसेच शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सलग 2 दिवस घेतलेल्या शोध कार्यादरम्यान तहसीलदार श्री मुजाफर बळीगार, MA संधी तलाटी, सदलगा पोलीस ठाण्याचे PSI, police दल, अग्निशामक दल, NDRFची टीम, कारदगा आरोग्य केंद्राचे वैद्य अधिकारी श्री मुजावर, भोज ग्रामपंचायतीचे अधिकारी भैरू पाटील, संबंधित गणेश मंडळाचे सर्व मंडळी उपस्थित होते. तसेच ग्रामस्थ नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.